Gulal सिरियलच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की आता इकडे शुभ्रा ही मसाला वाटत असते आणि सगळेजण तिच्याकडे बघत असतात आणि तिला इन्स्ट्रक्शन्स देत असते आजी की थोडंसं बारीक कर, हां हां अजून थोडं, अजून थोडं, थोडं जोर लाव. आता सगळेच जण तिला सांगत असतात. तर इकडे आता श्री ही अगस्त्यला म्हणत असते, अगस्त्य अरे त्यांनी कधी पाटा वरवंटा पाहिला बी नसेल रे, हे आजी जरा जास्त करते, नसल जमत त्यांना, एका वेळेत एवढं कसं जमणार आहे. त्यावर अगस्त्य म्हणतो, गप्प उभी राहा, जे सुरू आहे ते चांगलं सुरू आहे, स्वयंपाक शिकायची आवड आहे ना त्यांना, मग शिकू देत. त्याबरोबर इकडे आजी ही शुभ्राला सांगत असते, मी म्हणते तसं म्हणा तुम्ही, म्हणजे तुमचं होईल बघा, सोलापूर कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर. आता शुभ्रा ही सोलापूर कोल्हापूर म्हणत असते आणि मनातल्या मनात म्हणत असते, मी इथे अगस्त्यला भेटण्यासाठी आले होते आणि हे सगळं या बायका माझ्याकडून काय करून घेतात, अगस्त्यने बघावं म्हणून मी नेल आर्ट्स केल्या होत्या, पण त्याने बघण्या अगोदरच या बायकांनी माझं सगळं नेल आर्ट्स खराब करून टाकलं. त्याबरोबर आता इकडे सगळेजण तिला इन्स्ट्रक्शन्स देत असतात, शुभ्रा असं कर तसं कर. आता यामुळे शुभ्राला हेडेक होतं आणि शुभ्रा जोरात ओरडते, गप्प बसा. आणि मग आता सगळेजण एकाएकी गप्प होतात. तर शुभ्रा उठून उभी राहते आणि म्हणत असते, तुमची लायकी तरी आहे का मला इन्स्ट्रक्शन्स देण्याची, मी एवढा मोठा बिझनेस सांभाळते आणि तुम्ही मला शिकवताय का मी काय करायचं कसं करायचं ते, मी इथे जेवण शिकण्यासाठी आलेलीच नाही आहे. आता शुभ्रा हे असं बोलते आणि मनातल्या मनात म्हणते, ओ गॉड, मी हे रागाच्या भरात काय बोलून बसले. त्याबरोबर इकडे अगस्त्य हा श्रीच्या कानात म्हणत असतो, समजलं मी जे बोललो होतो तेच झालं ना. त्याबरोबर अगस्त्य म्हणतो, अगदी बरोबर बोललात तुम्ही, तुम्ही जे बोलताय ना ते बरोबर आहे, पण तुम्हीच म्हटलं होतात ना की तुम्हाला जेवण शिकायचं आहे, तुम्हाला स्वयंपाकाची खूप आवड आहे म्हणून, मग जर तुम्हाला स्वयंपाक शिकायचा आहे तर ह्या बायकाच तुम्हाला अगदी व्यवस्थित स्वयंपाक शिकवू शकतील. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. Thank you.